चालू करते.
व्हिडिओ आला ना.
हा काय गाडीत आहे?
पिल्ले.
चालेल तो तिकडे एक आहे. गेला. गे गेला गेला तिकडे गेला.
दोन तीन.
वरती फिरून येऊ चल. घे ना पुढे पुढे घे.
पुढं रस्ता नाही.
अरे अरे इकडे मागे घेऊन पुढे घे मारते. त्याची पिल्ल आहे बरं का वाटत आहे ना.
मग तेच.
तिकडे लाव लाईट.
इकडे लाईट.
लाव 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 तिकडे घेऊन लाव तिकडे. खाते का काय?
खात नाही.
अयो कसं आहे वरती. अयो वाचलाय बाबा.
दिसतंय त्याच्यात कॅमेऱ्यात.
बघ ना लाईट नाही पडत रे एवढी यार.
आता
हा
पिल्लू कुठे गेला? आपल्या इथे एक पिल्लू इथं बसले.
वड्यात होते वड्यात होते यार.
हे काय इथं बसले? आपल्या टपून आहे इथं, आपल्या टपून आहे.
<laughs>
आम्हाला वळू दे आता गाडी.
इथं आहे ना ये ना.
हा ला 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 ला.
कायला काय राव सरळ
काय राव, जागा इकडं वळवायला जागा नाही इकडं वळ नाही आहे तिकडं.
नाही येऊ ना. हा इकडे जागा येऊ ना.
हे काय हे टपलं होतं आपलं.
हो शेवट आपलं होतं काय.
हम्म
थांब थांब.
काढायची का?
हा
किती रागाट
बघ कसं आहे.
त्याची मम्मी.
चला गेले उसात.
ती मम्मीच होती मग.